अटीतटीच्या सेवा सहकारी सोसायटी निवडणूकमध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेसाहेब परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय. गावंदारा येथील गणेश बडेच्या नेतृत्वात पॅनलचा झाला विजय. गेल्या वर्षभरापासून गावंदारा सेवा सहकारी सोसायटी निवडणूक प्रलंबित होती. याचा कारभार सोसायटी सचिव यांच्याकडे होता. तब्बल वर्षभरानंतर ही निवडणूक आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडली. या निवडणुकीचे मतदान अगदी शांततेत पार पडले. यामध्ये सायंकाळी 5 नंतर निकाल जाहीर करण्यात आला. या अटीतटीच्या निवडीमध्ये सेवा सहकारी सोसायटी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय झाला. या विजयी उमेदवारांमध्ये बडे मीना बाळासाहेब 316 मतांनी विजयी झाल्या, तर बडे सदाशिव भागोजी 314 मतांनी विजयी झाले. बडे गणेश शंकर 313 मतांनी विजयी, तर बडे नवनाथ निवृत्ती 306 मतांनी विजयी झाले. बडे कृष्णा पांडुरंग 301 मतांनी विजयी, तर बडे नीलाबाई अर्जुन 301 मतांनी विजयी झाले. घुले सतुभाऊ सुंदरराव 293 मतांनी विजयी झाले, तर बडे सुभाष रामभाऊ 291 मतांनी विजयी झाले. वक्ते महादेव मदन 367 337 मतांनी विजयी झाले. घुले मंदाकिनी सुग्रीव 322 मतांनी विजयी झाले. बडे रोहिणी बिभीषण 306 मतांनी विजयी झाल्या. बडे मनोहर ज्ञानोबा 327 मतांनी विजयी झाले. तर अपक्षमध्ये बिनविरोध म्हणून पाचनकर भगवान नागनाथ यांचा बिनविरोध विजय निश्चित झाला. या विजयी उमेदवाराचे सर्वत्र मोठ्या प्रमाणात मतदारांनी अभिनंदन केले. त्याचप्रमाणे पॅनल प्रमुख गणेश बडे यांनी सेवा सहकारी सोसायटीमध्ये मिळणारे सर्व धान्य अगदी योग्यरित्या वाटप करू असे जाहीर केले.